Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सध्या देशभरात स्त्रियांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कोलकात्यातील डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरण, बदलापुरातील चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरण या दोन्ही घटनांनी देश पुरता हादरून गेलाय. अशातच बदलापूरची घटना ताजी असतानाच अमरावती जिल्ह्यामध्ये कुऱ्हा गावातून अशीच एक संतापजनक घटना उजेडात आली आहे. यात दुचाकीनं गावी सोडण्याच्या बहाण्यानं एसटी बसची वाट पाहत उभ्या असलेल्या एका 15 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची घटना पुढे आली आहे. हे कृत्य गावच्या सरपंच पुत्राकडून झाले असून मार्डीच्या जंगलात नेत या विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना शनिवारी रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी अमरावती जिल्ह्यातील कुऱ्हा पोलिसांनी गुन्हा नोंदवून उशिरा रात्री त्या नराधमाला अटक केली आहे. मात्र या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट पसरली. या प्रकरणातील पीडित विद्यार्थिनी ही अमरावती येथील शाळेत 9वीमध्ये शिकत आहे आणि दररोज एसटी बसनं ये जा करते. शनिवारी सायंकाळी ती एसटी स्टँडवर एसटीची वाट बघत उभी होती. याच दरम्यान अमरावती येथे आलेल्या सरपंच पुत्रानं गावच्या वाटेवर तिला हेरलं. त्यानं तिला गावी सोडण्यासाठी दुचाकीवर लिफ्ट देतो म्हणाला. तेव्हा विद्यार्थिनीने सुरुवातीला नकार दिला, मात्र त्यानंतर तिने मोबाईलवरून कुटुंबियांना त्याच्यासोबत घरी येत असल्याची माहिती दिली. दरम्यान गावापासून अवघ्या काही अंतरावर आरोपीनं अचानक दुचाकी जंगलाच्या दिशेने वळवली. तो तिला गावाच्या मार्गातील जंगलात घेऊन गेला आणि तिथे तिच्यावर अत्याचार केला. हे संपूर्ण प्रकरण उजेडात येताच याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली असून पोलिसांनी पुढील कायदेशीर कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, अमरावती. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.